माझं नाव रामेश्वर फकीरबा ठोंबरे, राहणार चांदाई ठोंबरी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर सत्त्याण्णव सत्तावन्न पस्तीस. मी गेल्या दहा वर्षापासून मक्काची शेती करतो. मी दहा वर्षापासून मक मक्का लावतो. या मक्कामध्ये भरपूर आम्हाला तणाचा जास्तीत जास्त प्रॉब्लेम होतो. त्यामुळे मी भरपूर कंपनीचे तणनाशक मारलेले आहे. पण मला आतापर्यंत हे जे गोदरेज कंपनीने आम्हाला डेमो दिला होता, त्या औषधाचं नाव आहे आशिटाका. या औषधाने आम्हाला असा रिझल्ट दिला की भरपूरपैकी संपूर्ण तण या औषधाने पुरे नाश केलेला आहे. तरी आपण बघू शकता याच्यामध्ये मारलेले याच्यामध्ये आणि तिकडे पाहू आपण मक्काचं हे बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये हे बघा, हे मोहरी आणि रेशम काटा, हे बघा तुम्हाला दाखवतो मी रेशम काटा. त्याच्यानंतर ही दुधी, हे लांब पानाचे आणि गोल पानाचे गवत बऱ्यापैकी यांना गेले, परंतु हे काँग्रेस आणि रेशम काटा हे कोणत्याही तणनाशकने जात नाही जास्तीत जास्त, पण ह्या तणनाशकने सर्व गेलेले आहे. गोदरेजचा आशिटाका मारलेला हा प्लॉट आहे आणि न मारलेला हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. तरी मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की गोदरेज कंपनीचा आशिटाका हे तणनाशक वापरून जास्तीत जास्त फायदा करून घ्या, तेवढी विनंती करतो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिकेत सरनाईक. मी Godrej Agrovet कंपनीमध्ये जालना जिल्ह्यासाठी जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम करतो. तर असो, आपण आज आलेलो आहोत मक्याच्या शेतामध्ये की आपल्या भागामध्ये प्रामुख्यानं मक्याची लागवड केल्या जाते आणि मक्याच्या क्षेत्रफळामध्ये येणारी महत्त्वाची अडचण म्हणजे हे आहे तण. जर आपण विचार केला तर तण नियंत्रित करण्याच्या दोन पद्धती आहेत. एक तर आपण आपल्या स्वतःच्या हाताने किंवा बैलाच्या हाताने आपण डवरा मारून तण नियंत्रित करू शकतो, किंवा काही भागामध्ये तणनाशकाचा वापर करून शेतकरी तण नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. पण यामध्ये येणारे अडथळे असे आहेत की वाढती मजुराई, त्याच्यानंतर लेबरचा खर्च, या गोष्टीमुळे आपला खर्च जर पाहायला गेलो तर खर्च तर वाढत आहे पण समाधान मिळत नाही. त्याचबरोबर आपण जर बघायला गेलो तर तणनाशकामध्ये पण बरेचसे तणनाशक मार्केटमध्ये आपल्याला मिळतात, पण त्या तणनाशकामध्ये जे काही कठीण तण येतं तर हे कठीण तण मरत नाहीत किंवा नियंत्रित होत नाहीत. जसं की केना झालं, गाजरगवत झालं, रेशीम काटा झालं, गवत झालं, जाडपानाचं गवत, तर या तणावर आपल्याला परिपूर्ण नियंत्रण मिळत नाही आणि आपण खर्च करून पण आपल्याला समाधान मिळत नाही. अक्षरशः काही भागामध्ये तणनाशक मारल्याच्या नंतर पण आपल्याला मजुराच्या हाताने निंदणी किंवा बैलाच्या सहाय्याने डवरणी करावं लागते. तर याचा खर्च जर पाहिला तर फार मोठ्या प्रमाणात होतो. आणि यासाठी एक गोदरेज कंपनीनं पाऊल उचललं आहे की एक जापान टेक्नॉलॉजीचं आशिटाका आशिटाका म्हणून एक प्रोडक्ट आणलेला आहे. तर या प्रोडक्टचा आपण या क्षेत्रफळामध्ये वापर केलेला आहे. तर इथं आज जवळपास वीस दिवस झाले आहे, कुठल्याही प्रकारचं तण या शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. जर आपण पाहायला गेलो तर शेजारी जर पाहिलं तर बऱ्याचशा प्रकारचे तण की जे कठीण तण येतं, बाकी तणनाशकानं कव्हर पण होत नाहीत, तर अशा प्रकारचे तण पण इथं आपल्याला पाहायला मिळत नाही इथं. तर मी सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की जर आपलं शेत खरोखर तणमुक्त ठेवायचं असलं आणि आपल्या उत्पादनामध्ये जर खरोखर वाढ करायची असली तर तुम्ही शंभर टक्के गोदरेज कंपनीचे आशिटाका या औषधाचा वापर करा आणि आपलं तण शेत जे आहे हे तणविरहित ठेवा. धन्यवाद.